नमस्कार श्रोते हो, मी Meenakshi Vaidya आमच्या अर्थगर्भ या पॉडकास्टवर तुमचं स्वागत करते. आपल्याला समाजात वावरताना पुष्कळदा लक्षात येतं बघा, गोऱ्या रंगाला खूप भाव दिला जातो आणि सावळ्या रंगाकडे खूपच दुर्लक्ष केलं जातं. असं का करावं? रंग हे काही आपल्याला स्वतःला मिळत नाही ना मागून. परमेश्वर जो रंग आपल्याला देतो तोच मिळतो. मग असं का करावं समाजात, असं का लोकांनी वागावं? याच विषयावर आज मी एक कथा तुमच्यासमोर सादर करते. सावळा रंग. एक सामाजिक संस्थेमध्ये उर्मिलाला महिला दिनाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणी म्हणून निमंत्रित करण्यात आलं होतं. उर्मिला स्वतः सावळी होती. महिला दिनानिमित्त उर्मिलाने आपल्या भाषणात सावळ्या रंगाबद्दल बोलताना म्हटलं, श्रोते हो, सावळ्या रंगाबद्दल उर्मिलाची काय मतं असतील ते आपण याच्यात ऐकणार आहोत. कारण आयुष्यभर तिला सावळ्या रंगाबद्दल बरंच काही ऐकावं लागलं, भोगावं लागलं. काय म्हणाली असेल उर्मिला? सावळा रंग आपल्या समाजात अनेकदा कमी लेखला जातो, पण तो एक वेगळी शोभा आहे, गौरवाचे प्रतीक आहे. सौंदर्य हे केवळ रूपावर अवलंबून नसतं. आपल्या खऱ्या ओळखीचा आधार असतो तो आपल्या गुणांमध्ये, विचारांमध्ये आणि आत्मविश्वासांमध्ये. प्रत्येक रंगात एक वेगळी मोहकता दडलेली असते आणि सावळा रंग त्याहूनही खास आहे. आपल्याला आपल्या रंगाचा अभिमान नेहमीच बाळगायला हवा, कारण खरी सुंदरता ही आपल्या आत्म्यातून आणि आत्मविश्वासातून झळकते. म्हणून तुम्ही सगळ्या जणींना माझं सांगणं आहे की तुम्ही जशा आहात तसे स्वतःला स्वीकारा, कारण तुमच्यातील वैशिष्ट्यपूर्णता हीच तुमची खरी ताकद आहे. उर्मिलाने समाजातील सौंदर्याच्या परिभाषेला आव्हान देत सर्व महिलांना स्वतःच्या सावळ्या रंगाचा अभिमान बाळगून आत्मविश्वासाने पुढे जाण्याची प्रेरणा दिली. तिचं भाषण सगळ्यांनाच खूप आवडलं. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालकाने म्हटलं, इथे उपस्थित महिला वर्गाला जर काही प्रश्न विचारायचे असतील उर्मिलाजींना तर नक्की विचारा, मात्र त्याआधी आपलं नाव जरूर सांगा. भाषणानंतर काही सावळ्या रंगाच्या महिलांनी उर्मिलाला प्रश्न विचारले. पहिला प्रश्न होता, उर्मिलाजी, मी आपल्याला प्रणाम करते. माझं नाव आहे जिगीषा वर्मा. माझा प्रश्न असा आहे की आमच्या सावळ्या रंगामुळे आम्हाला नोकरीच्या ठिकाणी किंवा विवाहाच्या वेळी खूप भेदभाव केला जातो. आम्हाला कमी सुंदर समजतात, त्यामुळे आमचा आत्मसन्मान कमी होतो. अशा वेळी आम्ही काय करायचं? उर्मिलाने उत्तर दिलं, हे खरं आहे की आपल्या समाजात सौंदर्याचा एक विशिष्ट मापदंड तयार झाला आहे, जे बहुधा गोऱ्या रंगाशी जोडलेलं आहे. पण हे फक्त सामाजिक पूर्वग्रह आहेत, हे जे वेळेनुसार आपण बदलवू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर, गुणवत्तेवर आणि आत्मविश्वासावर तुम्ही विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःला जसे आहात तसे स्वीकारता आणि आपले गुण पुढे आणता, तेव्हा तुम्ही इतरांसाठी प्रेरणास्थान बनता. बाह्य सौंदर्यांपेक्षा आतल्या शक्तीवर भर द्या. समाज हळूहळू तुमच्यातली खरी सुंदरता ओळखेल. लक्षात ठेवा, आत्मसन्मान आतून येतो, तो इतरांच्या मानकांवर अवलंबून नसतो. जिगीषा हसली आणि म्हणाली, उर्मिला मॅडम, खूप छान वाटलं तुमचं उत्तर ऐकून. मी सुद्धा असंच वागेन. दुसरी महिला पुढे आली. ती म्हणाली, उर्मिलाजी, माझं नाव डिम्पल आहुजा आहे. माझ्या सावळ्या रंगामुळे मला लहानपणापासून टोमणे ऐकावे लागले. माझ्या स्वतःच्या कुटुंबानेही मला कमी लेखलं. मला माझ्या त्वचेच्या रंगाचा तिरस्कार वाटायला लागला आहे. मी अशा विचारातनं बाहेर कशी पडू शकते? मॅडम, तुम्हीच मला मार्गदर्शन करा. उर्मिलाचं उत्तर काय होतं? तुमच्या भावना आणि अनुभव योग्यच आहेत. जेव्हा आपल्याला कुटुंबाकडून आणि समाजाकडून अशी वागणूक मिळते, तेव्हा आपण हताश होणं स्वाभाविक आहे. पण हा तिरस्कार तुम्हालाच हानी पोचवतोय. तुम्ही प्रथम स्वतःला माफ करा की तुम्हाला इतक्या नकारात्मकतेला समोरं जावं लागतंय, पण यात तुमचा दोष नाही. तुम्ही हळूहळू आपल्या काळ्या सावळ्या रंगाला स्वीकारायला शिका. तो तुमच्या ओळखीचा अविभाज्य अंग आहे. ज्यांनी या पूर्वग्रहावर मात करून यश मिळवलंय त्यांच्या कथा वाचा. स्वतःमधील सौंदर्य शोधा आणि त्याला स्वीकारा. बदल हा एक प्रदीर्घ प्रवास असतो, पण आत्मप्रेमाने तुम्ही प्रत्येक गोष्ट जिंकू शकता. डिम्पल भावूक होऊन म्हणाली, मॅडम, आता माझ्या मनातील निराशा नाहीशी झाली. तुमच्या भाषणामुळे मला नवी ताकद मिळाली. खूप खूप धन्यवाद.
तिसरी महिला समोर आली. आदरणीय उर्मिलाजी, माझं नाव संगीता परमार आहे. जेव्हा आम्ही सावळ्या रंगाच्या सौंदर्यावर बोलतो तेव्हा आम्हाला वारंवार स्वतःला सिद्ध करावं लागतं. असं का होतं? उर्मिलाचं उत्तर, समाजातील सौंदर्याची व्याख्या अनेक वर्ष खूप संकुचित राहिली आहे. पण लक्षात ठेवा, सौंदर्य ही सापेक्ष गोष्ट आहे, जी काळानुसार व ठिकाणानुसार बदलत असते. जर आपल्याला वारंवार स्वतःला सिद्ध करावं लागतंय तर ती आपली चूक नाही, तर समाजाच्या पूर्वग्रहांची साक्ष आहे. आपल्याला सौंदर्याची व्याख्या बदलण्याचा प्रयत्न करायला हवा. त्यासाठी प्रत्येक रूप आणि रंगाचा आदर करायला हवा. समाजाला बदलायला वेळ लागेल, पण आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. आपण सुंदर आहोत हे सिद्ध करण्याची गरज नाही. आपला आत्मविश्वास आणि कामगिरीच समाजाला नवीन व्याख्या शिकवेल. संगीता यावर खूप गदगदून म्हणाली, मॅडम, खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे मला खूप प्रोत्साहन मिळालं. आता मी सतत स्वतःला अशी दाबून टाकणार नाही. मी स्वतःला सिद्ध करीन. चौथी महिला विचारलं, माननीय उर्मिलाजी, जर आम्ही स्वतःवर अभिमान बाळगतो तरीही समाज आम्हाला का स्वीकारत नाही? आपण समाजाच्या मानकांनुसार बदलायला हवं का? उर्मिलाचं उत्तर, तुमची चिंता रास्त आहे. समाजाच्या मापदंडानुसार स्वतःला बदलल्याने तात्पुरता आनंद मिळू शकतो, पण तो तुमच्या आत्मसन्मानासाठी घातक आहे. समाजाला बदलायला वेळ लागतो, पण महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःला स्वीकारा आणि इतरांच्या विचारांना आपल्या आत्मसन्मानावर प्रभाव पडू देऊ नका. दुसऱ्यांच्या अपेक्षानुसार बदलत राहणं म्हणजे अखंड संघर्ष आहे. त्यामुळे स्वतःची खरी ओळख जपा. जेव्हा तुम्ही आपल्या सावळ्या रंगाला अभिमानाने स्वीकाराल तेव्हा समाजालाही तुमची ही ताकद मान्य करावीच लागेल. मॅडम, किती छान आणि सोप्या शब्दात तुम्ही हे समजावून सांगितलं. आता मला माझ्या रंगाचा तिरस्कार वाटणार नाही, तर अभिमानच वाटेल. उर्मिलाच्या उत्तरांमध्ये सकारात्मकता, आत्मसन्मान आणि आत्मविश्वासाचा स्पष्ट संदेश होता. प्रत्येक महिलाला आपल्याला अनुभवाला मान्यता देऊन स्वतःवर अभिमान बाळगण्याची प्रेरणा मिळाली. सावळ्या रंगात दडलेलं सौंदर्य आणि ताकद त्यांनी अनुभवली. प्रश्नोत्तरांची मालिका संपल्यावर सर्व महिला एक सकारात्मक ऊर्जा घेऊन कार्यक्रमातून आपापल्या घरी परतल्या.
श्रोते हो, ही पूर्णपणे काल्पनिक कथा आहे, पण या काल्पनिक कथेमधून काही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जमाना बदलला आहे किंवा बदलतो आहे हे फक्त बोलण्यापुरतं नसावं. योग्य वेळ आल्यावर सर्व काही खरंच बदलायला हवं, हेच सांगायचं होतं. धन्यवाद.